करताना जी एका रात्रीत अटक केली जी केली, ते धाडस जर अनेक गुन्ह्यामध्ये जर दाखवलं असतं तर आम्ही तुम्हाला हार तुरे घातले असते. अरे माझ्या आईला वाचवण्यासाठी अनेक हिंदू कार्यकर्ते रस्त्यावर उतरतात आणि तुमचं काम करतात. लाज शरम कशी वाटली नाही रे त्या आईची कत्तल होताना? तुम्हाला इकडून जात असताना तुमच्या डोळ्यात एका त्याची तस्करी होते, लाज शरम सोडली की काय रे सगळ्यांनीच? पुन्हा एकदा सांगतोय, हे कांड परत जर घडलं तर त्याला पूर्ण सर्वस्वी पोलीस खातं जबाबदार राहणार आहे. ज्या तिळाळी घाटातून तस्करी जी होते, ज्या मातेला गो मातेला राज्य माता म्हणून घोषित केली, तिचं रक्षण करण्यासाठी तुम्ही जर कमी जर पडत असाल तर यापुढे आमची गरज नाही, इथल्या माता उतरतील आणि त्या गाडी सकट जो कोण असेल त्याला लंकेसारखं जाळतील. अरे इथं या दळिद्र्यांनी लव जिहाद, भू जिहाद हे सगळं सोडून सगळं कर्तव्य पार पाडून सुद्धा तुम्ही सगळेजण गप्प आहात. इथल्या हिंदू संघटनांनी वेळोवेळी त्याची कल्पना दिली, काय केलं नाही पोलीस स्टेशनला मदत ती सांगा. आता दोन कार्यकर्त्यांना जे अडकवण्यासाठी जे जाळं विणलेला होता मस्जिद पडली म्हणून तुम्हाला यश आलं असं वाटतंय? सगळा हिंदू समाज आता पुन्हा उभा राहणार. दोडामार्ग मध्ये जर असली तस्करी, लव जिहाद, भू जिहाद हे जर दिसून जर आले त्याला सर्वस्वी जबाबदार पोलीस खातं राहणार आणि पोलीस स्टेशन राहणार आहे. अरे या सोळा जणांच्या घरी जाऊन बघा, सोळा जणांच्या घरी जर गेला तर देवदेवतांचेच फोटो आहेत. अजून आम्ही तलवारी ठेवल्या नाहीत रे, अजून तलवारी ठेवल्या नाहीत, ती वेळ आमच्यावर आणू नका. ज्या ज्या वेळेला तुम्हाला मदत लागली आम्ही तुम्हाला मदत केली. पंचवीस वर्ष संघाचं काम करत असताना इतर कितीतरी कार्यकर्ते आम्ही घडवले, कधीच त्यांनी कायद्याचं कायदा तोडण्याचा प्रयत्न केला नाही, कायद्याला धरूनच सगळ्या गोष्टी केल्या. गोमांसाची तस्करी आता होत असताना एवढं मोठं आपल्या भारत राज्य सरकारनं गोमातेला राज्य सरकारचा दर्जा दिलेला असताना सुद्धा या दोडामार्ग तालुक्यात गोवंशाची वाहतूक बे बेकायदेशीरपणे कुठे चालले? कुठाच्या गोट्यात पोसायला की कुणाची पोट पोसायला?
यापुढे आम्ही खबरदार, यापुढे कुठल्याच पद्धतीनं इथं आम्ही सहन करणार नाही आहोत. तुम्हाला शक्य झालं नाही पोलीस स्टेशनला, यापुढे आलेली जर समजा दोडामार्ग चेकपोस्ट, केंद्रातलं चेकपोस्ट पार करून एक जर गाडी जर आली, या दोडामार्ग मध्ये न जे घडलं न भूत न भविष्य ते घडणार आहे. आम्ही आवाहन करतोय, विनंती करतोय पोलीस खात्याला, एक गाडी जर चेकपोस्ट वरून जर सुटली गेली तर ती गाडी राहणार नाहीये गोमातेची. आम्हाला हल्लीच्या दिवसात हल्ली काही राजकारणी आम्हाला बरेच हे द्यायला लागले, सल्ले द्यायला लागले, तुम्ही याव करा आणि त्याव करा, उतरा ना रे. चौदा हिंदू कार्यकर्ते तुमच्याकडे नव्हते, तुमचे नाहीत. हिंदूंच्या रक्षणासाठी तुमच्याकडे जबाबदारी नाही, भाषणात ठोकताय तर इथे यापुढे हिंदूंना सल्ल्याची गरज नाही तुमच्या राजकारण्यांची, तुमच्या चारण्याचे मेंबर नाही आहोत आम्ही. यापुढे आम्ही मागणी करतोय, पत्रकार बंधूंना कळकळीची मागणी करतोय, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांनी आम्हाला पुढच्याच आठवड्यात आम्हाला भेट घ्यायची आहे, त्यांनी भेट दिली पाहिजे, नाही तर दोडामार्ग मध्ये आंदोलन करू आम्ही. राजकारण त्यांच्या जीवावर आम्ही आतापर्यंत हिंदुत्वाचं काम केलेलं नाहीये. अरे आम्ही आमच्याच कार्यकर्त्यांच्या बरोबर राहून सुद्धा आम्ही तत्वावर आणि विचारावर बाजूला सरून सुद्धा हिंदुत्व टिकवून ठेवलं आम्ही. छत्रपती शिवाजी महाराज आमचे आदर्श आहेत. इथं जे सगळे जे अनेक वेगवेगळ्या संघटनांचे कार्यकर्ते आज चार पाच दिवस आले, या मुलांच्या पाठीशी सोळा दिवस राहिले, अनेक कार्यकर्ते आहेत. कदाचित ते भाजपचे मेंबर असतील, पण ते माझा चेतन माझा भाऊ लागतो, वैभव माझा भाऊ लागतो, दीपक माझा भाऊ लागतोय म्हणून उभे राहिले. सगळ्यांनी राजकारण सुरू केली. आमची मागणी आहे भारत सरकारकडे जी पहिली मागणी जी आहे, संघाला शंभर वर्ष पूर्ण झाली, शताब्दी फक्त तुम्ही साजरी करायला देणार आमच्या बरोबर. अरे आमच्या पदरात माता भगिनी तुमच्याकडे आता भीक तरी मागतायत रे, गोमातेला राष्ट्रमाता म्हणून घोषित करा आणि भारत सरकारने ती केली पाहिजे, ही आमची रास्त मागणी आहे. म्हणून सगळ्या हिंदू बांधवांना नम्र विनंती आहे, बरेच वेळ आम्ही उभे आहोत, भाषण करण्याची वेळ नाही. सोळा जण सुटतील आणि सोळा जणांचा यथेच्छ सत्कारही होतील दोडामार्ग मध्ये.
या सोळा जणांच्या पाठीशी हिंदू रक्षा महासमिती, हिंदू रक्षा महासमितीत आम्ही आवाहन करतो सगळ्या गोव्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या संघटनांना सामील व्हा. गोरक्षेची जबाबदारी आता पोलिसांची नाही दिसून आलंय, गोरक्षेची जबाबदारी आमची आहे आणि त्यासाठी त्यासाठी हिंदू रक्षा महाआघाडी कुठल्याच प्रकारे मागे राहणार नाहीये. आम्ही कधीच पोलिसांचं वाईट कधी दिवसलं नाही, त्यांच्या आड कधी आलो नाही. पण जे पंचवीस तारीखला रात्रभर सगळ्यांना कोंडून बाजूला ठेवून दरवाज बंद दरवाजाच्या आड जे षडयंत्र रचलंय त्याचा निषेध करतोय आम्ही. पुन्हा एकदा सगळ्या मागण्या सरकारने ताबडतोब आमच्या मान्य कराव्यात. ताबडतोब माननीय मुख्यमंत्री, गोवा राज्य प्रदेश प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आणि नितेशजी राणे साहेबांनी आम्हाला तात्काळ भेट दिली पाहिजे. आमच्या मागण्या, कारण दोडामार्ग तालुक्यातून तस्करीची गोमातेची होत आहे. आज एक गाडी कोणी, अरे मला एक सांगा, केंद्रात पकडलेली गाडी घोडगे कुठे कोणाकट्ट्यापर्यंत कशी आली? एवढी तुमच्यावर म्हणजे कळकळ कशी काय? म्हणून गाडी चेकपोस्टवर ठेवा, करा ना रे पंचनामा. हे न समजण्या इतपत आम्ही हिंदुत्ववादी संघटनेचे काय आम्ही गट हे लट हे आहोत, मिंदे आहोत कुणाच्या पक्षाचे की आणि कुणाचे? आणि पोलीस चालवू शकतो गाडी? अरे वा, मग आम्हाला शाळेत पोहोचवायला येणार आहे, भीती आहे वाटत आम्हाला. आमच्या माता भगिनींना कधीतरी रात्रीचा उशीर जर झाला सोडायला येणार आहे. या सगळ्या गोष्टींसाठी आम्ही या जे ज्या पद्धतीनं ही चुकीच्या पद्धतीनं जी प्रकरणाला प्रकरण हाताळलं गेलं याला सर्वस्वी जबाबदार पोलीस खातं आहे. आमचं व्यक्तिगत तुमच्याशी वाईट पण नाहीये. अरे धर्मांतरणाच्या प्रकरणामध्ये पंधरा जणांना ज्यावेळी मारलं गेलं ते आपापसात भेटले दळिद्रे आमच्या देवदेवतांवर नाचत होते, एकदम खुदखुदत होते. आणि त्या वेळेला त्यांच्यात आपापसात भांडण झाली, डोकी फोडली. आम्ही त्यांना पकडून पोलीस स्टेशनवर ज्यावेळी नेलं त्यावेळेला अकरा कार्यकर्त्यांना आतमध्ये कुठल्या कुठल्या त्या डोंबीकडून बॅग कोणी आणली रे? अनेक कार्यकर्त्यांना ज्या वेळेला तुम्ही अडकवण्याचा प्रयत्न करताय, आम्ही अटक करायला आम्ही अटक करून घ्यायला आजही तयार आहोत सगळे हिंदू बांधव इथे. जर तुम्ही एकदा तरी येऊन सांगा ना रे, होय या भारत मातेच्या रक्षणासाठी आम्ही खरोखरच उभे आहोत म्हणून. म्हणून सगळ्यांना विनंती करतोय, हिंदू रक्षा महासमिती आता पेटून उठणार आहे. या पुढच्या आठवड्यात आमचे कार्यकर्ते सुटल्यानंतर त्यांचा यथेच्छ सत्काराचा कार्यक्रम करण्याची जबाबदारी इथल्या माता भगिनींची राहील.
आणि त्यांनी आपला मुलगा म्हणून, आपला भाऊ म्हणून त्यांना पदरी घ्या. त्यांच्या बरोबर इथले अनेक हिंदू कार्यकर्ते यापुढे रस्त्यावर दिसतील. आता नुसत्या रस्त्यावर फक्त आता पुरुष मंडळी कार्यकर्ते नाहीत, यापुढे माता भगिनी उभ्या राहतील आणि ती लंका ती जाळल्याशिवाय राहणार नाही. तुम्हा सगळ्यांना खरंच एका क्षणाच्या हाकेवर तुम्ही सगळेजण आलात. तुमची गाडीची व्यवस्था करण्यासाठी आमच्याकडे काही नव्हतं, तुम्हाला इकडे खायला द्यायला सुद्धा आमच्याकडे काही नव्हतं, तुमच्यासाठी कुठली तरी सोय आम्ही करणार, बसायला वगैरे आमच्याकडे काही नव्हतं. कारण फक्त एकच ध्यास होता की आमचे सोळा बांधव जे आहेत ते काल येतील म्हणून आशेनं आम्ही सगळे डोळे लावून बसलो होतो. पण दुर्दैवानं या पोलीस खात्यानं जे एवढे कडक त्यांच्यावर कायदे जे लावलेत त्याला सुटायला आणखीन काळ जाईल. पण त्यांच्या पाठीशी इथली सगळी शक्ती, मातृशक्ती, युवा शक्ती, ज्येष्ठ शक्ती, आम्ही खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहूया. ज्या कुटुंबियांना काही जर त्रास जर असेल, कारण चार कुटुंबामध्ये पाच कुटुंबामध्ये आम्ही जाऊन आलो. एका कुटुंबात गेल्यानंतर वडिलांना कॅन्सरचा आजार, त्या बिचाऱ्याला आई नाही, एकोणीस वर्षांचा तो बाळ, त्याचा ऍडमिशन सुरू, ऍडमिशन घेऊन त्याचं कॉलेज एक तारीखला सुरू झालंय आणि वडिला वडिलांकडे खाण्यापिण्यासाठी सुद्धा काही नाहीये. अशा पोरांना तुम्ही डांबून ठेवून त्यांच्यावर जी कलमं लावली, आम्ही सुद्धा कधीतरी भविष्यात या सगळ्या गोष्टींचा विचार करणार आहोत. पूर्णपणे हिंदू रक्षा महाआघाडी हे सगळे कार्यकर्ते जे आहेत त्यांच्या पाठीशी खंबीर आहे. सोळाही जणांपैकी जर कुणाला जर अडचण जर लागली, अडचण जर भासली तर इकडे मी स्वतः श्रीगणेश गोपाळ गावडे दोडामार्गमध्ये राहतोय. इथले तमाम हिंदू कार्यकर्ते ज्यांना आपण आपापसात ओळखत असाल, एक नुसता जर क्षणाचा विलंब न करता तुमच्या जवळ पोहोचलं जाणं, तुमची मदतीसाठी सगळे कार्यकर्ते धावतील. इथं अनेक राजकीय कार्यकर्ते आहेत, ते राजकीय नव्हे, त्यांची नावं जर घेतली तर एका पक्षाचे होतील म्हणून आम्हाला भीती वाटते. कारण राजकारण राजकारण करण्यासाठी टपलेले आहेत बरेच जण, कारण ते बीजेपी सोडू शकले नाही किंवा ह्या करू शकले नाही, त्या करू शकले नाही. अरे ज्या दिवशी तुमच्या आया बहिणींना उचलून घेऊन जातील ना, त्या दिवशी तुमच्या लक्षात येईल इथं काय होत आहे ते. अरे बोलणं सोपं आहे, बोलणं सोपं आहे. एकदा कधीतरी आमच्या बरोबर उतरून बघा, स्वतःला जळून आणि जाळून घ्यावं लागतं. म्हणून सगळ्यांना हात जोडून विनंती करतोय, ज्या ज्या वेळेला हिंदू रक्षा महाआघाडी इथं हाक मारेल त्या त्या वेळेला आपण सगळ्यांनी बहुसंख्येने इथं उपस्थित राहूया. दोडामार्ग मध्ये हिंदू हिंदूच्या बाजूनं सगळे उभं राहणाऱ्यांचं स्वागत असेल आणि हिंदू राष्ट्राच्या विरोधात जर कोणी खेळ जर करत असेल तर त्याच तोडीचं उत्तर आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. धन्यवाद.